छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, जामनेर. फक्त जामनेर शहरच नव्हे तर जामनेर तालुक्यातील सर्वात वर्दळीचं आणि सर्वात महत्त्वाचा असा चौक. चला तर आढावा घेऊया जामनेर विधानसभा क्षेत्राचा. काय आहे लोकांच्या मनात?
क्या बोलना पड़ेगा?
क्या लगता है चुनाव का, चुनाव में अभी जो होने वाले हैं?
हमारे यहाँ जामनेर में?
हाँ, अपने जामनेर.
जामनेर में तो बीजेपी.
कौन, गिरीश भाऊ?
गिरीश भाऊ.
क्या कारण होंगे, क्या लगता है, कौन से ऐसे काम है या कौन से ऐसे गुण है जो आपको अच्छे लगे, उसके आधार पर?
नहीं, उनके जो गुण है वो उनकी बरोबर कोई करने का नहीं जामनेर तालुके में. बाकी बाकी नहीं बोल सकता. और कास्ट के माम पर करेंगे तो कास्ट का उनको मतलब ही नहीं.
जाति धर्म का कोई
कुछ नहीं मतलब. उनके पास कोई भी जाओ, किसका भी काम करते हो, किसकी लिए कभी भी तैयार नहीं.
आपका क्या नाम?
मेरा नाम अशोक सीताराम माली.
माडी दादा. जय ज्योती जय क्रांती.
जय ज्योती जय.
ते तुम्हाला कधी काय अनुभव आले असे, म्हणजे कोणी तुमचे काम केले किंवा एखाद्या ओळखीवाल्याचे किंवा नातेवाईकाचे, असा एखादा चांगला अनुभव असेल तर तुम्ही तो सांगा.
अनुभव म्हणजे माझा 15-20 वर्षापूर्वीचा अनुभव आहे.
अच्छा. जवळपास किती 30 वर्षापासून, 35 वर्षापासून भाऊ आमदार आहेत.
हां, म्हणजे
तुम्हाला वाटतं आता पुन्हा अजून एक संधी दिला पाहिजे?
म्हणजे माझी मुलगी आणि त्यांची मोठी मुलगी एका क्लासमध्ये होते. ते काही कामं करता माझ्या मुलगीचं काम त्यांनी एका फटक्यात करून टाकलं होतं.
अच्छा. तुम्हाला कधी असं वाटलं की वो मोठा माणूस आहे, मोठा मंत्री आहे, तर असं काही गर्व वाटत?
तसं काहीच नाही. त्यांच्या आमच्या संबंधामध्ये शेजारी असल्यामुळे आमचा संबंध जातो. त्यांचे नातेवाईक आमचे शेजारी.
अच्छा.
सर्व विरोध नाही, गर्वाचा विषय येत नाही त्यांच्यात. आणि शेवटी आता कसं आहे, पैशाचा माणूस तो मोठा तर होणारच आहे, प्रश्न येत नाही. त्यांचं जे आहे काम चांगलं आहे बुवा. बाकी
तुम्हाला वाटतं परिवर्तन व्हायला पाहिजे तर?
नाही, परिवर्तन तर व्हायलाच नको. मी तर म्हणतो देशात बी नको आणि राज्यात बी नको. कारण परिवर्तन करून बी उपयोग काय होणार आहे? काहीच नाही. जिथल्या तिथेच आहे. उलट मागे येऊ आम्ही, पण पुढे जाणार नाही. परिवर्तन झाल्यानंतर मागे येऊ, पुढे जाणार नाही.
शेवटचं तुमचं मत, शेवटची तुमची पसंती?
बीजेपी. मी ज्यावेळेस मग त्यावेळेस वोटिंग करत आलो त्यावेळेसपासून पूर्ण बीजेपी. अटलजीपासून म्हणतात बीजेपीच.
अच्छा. तुमचे इरादे अटल आहेत.
हो.
म्हणून तसं.
अटलच आहे ना इरादे आमचे.
तुम्ही बाजारात असतात, तिथं भरपूर लोक येतात, शेकडो हजारो लोक येत राहतात.
हां.
तुम्हाला माहीत असतं की समाजात काय चाललंय, गावात काय चाललंय, राजकारणात काय चाललंय, तुम्हाला माहीत पडत असतं.
नाही, आम्हाला राजकारणाचे आम्हाला काही नाही. आम्ही फक्त आमच्या तालुक्यापुरतं बघतो. आम्हाला राजकारणाचे काही घेणं नाही.
तालुक्यात राजकारण ना तुमचं, तालुक्याचं राजकारण असेल ना
तर काय. ते जे ते ना आम्हाला काही अडतच नाही ना काही आमचं.
तुमचं, म्हणजे एकच पक्ष लक्षात आहे.
हां.
चालेल, धन्यवाद. कोण जिंकून येऊ शकतो, कोण यायला पाहिजे?
गिरीश भाऊ यायला पाहिजे.
काय म्हणजे तुम्हाला त्यांचं काय काम आवडलं किंवा कुठला त्यांचा स्वभाव आवडला?
कारण त्यांचं असं आहे की सगळं सुखादुखामध्ये येता जाता व सर्व कामं व्यवस्थित करता, ते आम्हाला गिरीश भाऊच पाहिजे बा.
बाकी समजा तुमचं छोटं गाव आहे, तिकडे गावाकडे कधी आले वगैरे किंवा कोणाला आजारपणा वगैरे मदत काही येतं?
हा, छोटा. मग मदत करताना येताना.
एकूणच आता निवडणूक जवळ आली, तुमचं प्राधान्य कोणाला?
हो. आपलं गिरीश भाऊला.
त्या टायमाला माल होता ना, येणं कसं तरी आंदोलन मांडलं.
बरोबर, 12 वर्ष झाले.
आता का मांडत नाही?
12 वर्ष झाले त्यांना आंदोलनाला आता.
हा? खुशाल बा लाडकी बहीण काढली, लाडका भाऊ काढला, कशासाठी काढला? धान्य फुकाचं काढलं. येतं कोणी कामाले? आमचा भाऊ. अरे काय भाऊ आहे, आपल्याला विकून टाकीन, आपल्या अल्पालकन कर्ज फिटणार नाही.
बरोबर बरोबर.